करतात नाही मग माझी इच्छाच पुरी झाली म्हणूनच ओळख मी शेतकऱ्याच पोरगे का आंदोलन सुरू आहे कुणी मीच करावं या हट्टातला मी नाही आहे शेतकऱ्यांना आपल्याला न्याय कसा मिळेल त्याच्या पदरात काय पडेल याच्यासाठी समाधानी राहणार आहे आपल्याला जर सगळ्याला नेतृत्वाची हवं लागेल शेतकरी संपून जाईल म्हणून आपल्याला सगळ्यांना एक जणांना ताकद देणं गरजेचं आहे त्या पद्धतीने आम्ही सगळे राज्यातले शेतकरी एक जीवानं आंदोलनाच्या पाठीशी

आमच्या शेतकऱ्यात असं आहे की आम्ही शेतात कामाला जाताना असणारं मंगळसूत्र किंवा कानातलं हे कधी शेतात नेत नाहीत तर घरात ठेवतो ते घरात ठेवल्यानं सुद्धा सोन्या सगळं वाहून गेलं बाजरी ज्वारी गहू असणारं घरात त्याला कोम उगले परत म्हशी वाहून गेल्या कांद्याच्या चाळीची चाळी वाहून गेल्या लोकांनी सोयाबीनच्या गंजी घातल्या होत्या त्यासुद्धा वाहून गेल्या तुम्ही भरपाई देताय काय आम्हाला शंभर टक्के भरपाई पाहिजे या मतावरती आम्ही थांबेल समजा सकारात्मक निर्णय झाला नाही तर इथून पुढे जे रोय होईल इतर आंदोलन होईल ते आज चाललेत जर तर आजच उत्तर देऊन बरोबर नाही आज ते चाललेत त्यांचं ठरलंय जायचं सगळ्या त्यांच्या समितीचं आज काय निर्णय होईल महाराष्ट्र बघायला सरकार हे शेतकरी संपवण्याचं कार्य करते असं आरोप होत आहे काय वाटतं तुम्हाला कोण म्हणत आहे सरकार शेतकऱ्याला संपवण्याचं काम करते आहे कारण शेतकऱ्याचं हिडसाण एवढी होत आहे पण सरकार लक्ष देत नाही सरकारने चांगलं केलं का शेतकऱ्याचं सत्तर वर्षात पंच्याहत्तर वर्षात केलंच नाही ना शेतकरी जितका लुटता येईल तितकं लुटण्याचं काम प्रत्येकाकडून झालं हे ना यांचा नेटोबाच करणं गरजेचं आहे एवढं ना मी आता काय हे आंदोलन कसं आहे माझ्या याच्यामुळे ही होऊ नये कारण थोडशी हे असताना अनुभवी लोक असताना आपण बोलू नये समाजामध्ये हे असे नीट करायला आलेले आहेत त्याच्याशिवाय प्रश्न काय मार्ग हे असे नीट करायला आलेले आहेत आणि ती वेळ येणार आहे असं मला वाटतं मात्र शेतकऱ्यांच्या हाती आणायचं असेल या याच्यावरती मी सहमत आहे की हीच योग्य वेळ सरकारनी मदत करण्याची शेतकऱ्यांना आणि आंदोलन सुद्धा योग्य वेळीच उभा आहे काल त्या पद्धतीनं न्यायालयाने आदेश दिला की खाली तो जो डाव आहे का मी न्यायदेवतेबद्दल बोलणार नाही कारण न्यायदेवताच हे शेवटचा गरिबांचा आधार आहे परंतु सरकारने मात्र डाव टाकला डाव टाकून त्यांचं षडयंत्र कसं मोडायचं आंदोलन आपण कसं यशस्वी करायचं हे डावं मात्र आपण खेळणं गरजेचं आहे त्याशिवाय यशस्वी होणं अवघड आहे जे आंदोलन आतापर्यंत यशस्वी केले आहे तर तुमच्या येणाऱ्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला बळ मिळेल का त्याची व्याप्ती वाढवणार का तुमच्या कार्यकर्त्यांना सांगणार का, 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 का या आंदोलनाचा अरे आम्ही का शेतकऱ्याचं पोरं नाही काय कार्यकर्त्याला सांगायला आम्ही सगळेच एकामेकाचे कार्यकर्ते आहेत इथं काय आता नेते बघा ना तुम्ही ज्यांनी उभे हाय ते घातले आहेत यांनी सगळ्यांनी ते सगळे अरे एका पंक्तीत बसले ना याच्यापेक्षा राज्याला काय संदेश पाहिजे त्याच्यामुळे मोठे पण लहान पण काय नाही श्रीमंत शेतकरी गरीब शेतकरी सगळे एका आचारसंहिता खाली जर खाली आले तर हे आंदोलन यशस्वी होत आहे आणि सगळ्यांना बाहेर पडावंच लागणार की मुंबईला मी स्पष्ट सांगितलं की या आंदोलनात आणि आमच्या आंदोलनात खूप फरक आहे कारण यांना हे अनुभवातून केले यांनी यांचे अनुभव यांना बोलतेत आपण कोणत्या कोणत्या टप्प्यावर काय काय निर्णय घेतला पाहिजे कारण शेतकऱ्याच्या मागण्यातलं मला ज्ञान नाही त्यामुळे मी काय बोलणार ज्याच्यात मला ज्ञान आहे त्यात मी बोलतो आता मी हे शिकतोय नाही असं नाही ते बरोबर करतील अशी आशा आहे महाराष्ट्राला की हे सगळे शेतकरी संघटनेचे सगळे बरोबर करतील इतिहास निघाले किती लोकांना प्रमाणपत्र मिळालेले आहे ओ बी सी काय आता खूपच पोहोचला कारण की आई वडि म्हणतात अपूर्वच तुम्ही आहे आईवडिच्या गावी खूप कमी लोकांना प्रमाणपत्र मिळाले ओबीसीचे हो के इथला विषय नाही त्यामुळे मी इथं थकेविषय बोलणार नाही पण एक मराठा आरक्षणातून होणार बच्चू जनांगी पाटील तुमच्या आंदोलनात आलेलं आहे तुमच्या आंदोलनावर तर बळ मिळालेला आहे का निश्चितच मला वाटतं का या पद्धतीनं शेतकरी म्हणून ते आलेले आहेत आणि त्याची निश्चितच चांगला परिणाम महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांसाठी उभा राहणार त्याचा फायदा आखे आ, या सगळ्या गोष्टीचा शेतकऱ्याला फायदा होणारच दबाव आहे आखरी कसा आहे तर आम्ही सगळे मिळून एकत्र लढलोच पाहिजे आणि तो शेतकरी त्याच्यासाठी कुठलाही भेदभाव न ठेवता कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता लढणं फार महत्त्वाचं आहे आणि कुठलाही मतभेद न करता लढलो तर शेतकरी खऱ्या अर्थानं उभा राहील इथे आमचे काही पदाधिकारी आहेत ते सगळे इथं थांबणार आहे तर दहा मंगल कार्यालयात आपण कार्यकर्त्याची राहण्याची व्यवस्था केली कारण त्यांचे अधिक वाक्य करून काही समोर जाणं शक्य नाही आणि म्हणून इथे आम्ही रात्रीचा वापस येणार आणि मग बैठक घेऊन पुढचा निर्णय घेऊ पुण्ची पुण्ची तुका इत, तुका इत, आज आज संध्याकाळी जाहीर करू पुढची आज पुढची भूमिका जाहीर करू संध्याकाळी आंदोलनाला काही फार मोठा वेळ लागत नाही तसं आमचं ठरलेलं आहे लोक आहे तो गांधीगिरीच नाही आहे तो फिर भगतसिंग गिरीच आम्ही कोणाला उडवू पण शकतो प्लान तयार आहे तुमचा हा दोनही तयार आहे तुम्हाला माहित नाही का